नमस्कार मित्रांनो, माझा महाराष्ट्र Y T आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
आज आम्ही एका अत्यंत वेदनादायक घटनेबद्दल बोलणार आहोत. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मणिपूरच्या भूमीवर पुन्हा एकदा शांतता भंग झाली. अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्यात आपल्या देशाचे दोन वीर जवान शहीद झाले. ही केवळ एक बातमी नाही, तर देशासाठी दिलेले एक मोठे बलिदान आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही या हल्ल्याचा संपूर्ण तपशील, या घटनेमागचे कारण आणि मणिपूरमधील सध्याची परिस्थिती यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एकोणीस सप्टेंबर रोजी संध्याकाळची वेळ होती. मणिपूरच्या बिष्णुपूर जिल्ह्यातील नांबोल सबल लेईकाई परिसरात आसाम रायफल्सचे जवान त्यांच्या वाहनातून जात होते. अचानक एका पांढऱ्या रंगाच्या व्हॅनमधून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार सुरू केला. जवानांना काही कळायच्या आतच हा हल्ला झाला. ही एक सुनियोजित आणि भ्याड घातपात होती. या अचानक झालेल्या हल्ल्यात दोन जवान, नायब सुभेदार श्याम गुरुंग आणि रायफलमॅन रणजीत सिंग कश्यप यांना वीरमरण आले. या हल्ल्यात आणखी पाच जवान गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा हल्ला करून हल्लेखोर लगेचच जंगलाच्या दिशेने पळून गेले. हा हल्ला का झाला हे समजून घेण्यासाठी आपल्याला मणिपूरच्या मागील काही महिन्यांच्या इतिहासाकडे पाहावे लागेल. गेल्या वर्षी तीन मे दोन हजार तेवीस पासून मणिपूरमध्ये मोठा वांशिक संघर्ष सुरू आहे. या संघर्षाचे मुख्य कारण म्हणजे मैतेई म्हणजेच मेटे, नागा आणि कुकी या तीन प्रमुख समुदायांमध्ये असलेले वाद. मेतेई हे लोक इम्फाळ खोऱ्यात राहतात आणि त्यांची लोकसंख्या राज्याच्या लोकसंख्येच्या जवळपास पन्नास टक्के आहे. त्यांची एक प्रमुख मागणी आहे की त्यांना अनुसूचित जमाती म्हणजेच शेड्यूल्ड ट्राईब एस टीचा दर्जा मिळावा. नागा आणि कुकी हे लोक डोंगराळ भागात राहतात आणि त्यांना आधीच अनुसूचित जमातीचा दर्जा आहे. मैतेईंना हा दर्जा मिळाल्यास आपल्या हक्कांवर आणि जमिनीवर गदा येईल अशी भीती त्यांना वाटते. या वांशिक संघर्षात आत्तापर्यंत शेकडो लोकांचा जीव गेला आहे आणि हजारो लोक विस्थापित झाले आहेत. दोन्ही बाजूंच्या सशस्त्र गटांनी अनेक ठिकाणी हल्ले केले आहेत. एकोणीस सप्टेंबरचा हल्ला याच संघर्षाचा भाग आहे का, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. कोणत्याही गटाने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही, पण सुरक्षा दलांचा शोध सुरू आहे. या हल्ल्यानंतर संपूर्ण परिसरात मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस आणि लष्कराच्या तुकड्यांनी मोठ्या प्रमाणावर मोहीम सुरू केली आहे. राज्याचे राज्यपाल आणि माजी मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत आणि जखमी जवान लवकर बरे व्हावेत याची प्रार्थना केली आहे.
मित्रांनो, हा हल्ला केवळ दोन जवानांचा जीव घेणारा नाही, तर मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे आव्हान किती मोठे आहे हे दाखवून देतो. आपल्या जवानांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. आपण आशा करूया की या हल्लेखोरांना लवकरच पकडले जाईल आणि मणिपूरमध्ये पुन्हा शांतता नांदेल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.